नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आजचा खास विषय असा आहे की हे आज ऑफिस तर ह्यांनी आज ऑफिसमधून मला फोन केला. ते बोलले की काबुला चणा आण, प्लस तांदळाचं पीठ आण, कॉर्नफ्लॉवर आण, तर काहीतरी रेसिपी बनवायची, लसूण आण जास्त करून जरा. तर मी दुपारीच जाऊन आणले आणि काबुले चणे भिजत पण टाकले. ते बोलले रेसिपी करायची काहीतरी, आता मला माहिती नाही काय करायचे ते. तर मला बोलले काबुले चणा भिजत टाकतं, बघा मी एवढं टाकलाय. तर मी इथे दोनशे ग्राम चणे भिजत टाकले इथे काबुली चणे. आता ह्याला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत मीठ टाकून. तर कुकरमध्ये आता मी ह्याला घेणार आहे आणि दोन शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. काबुली चणे मी कुकरमध्ये लावलेत आणि त्याच्यात एक चमचा मीठ टाकणार आहे, म्हणजे शिजतानाच मीठ लागेल. आणि झाकण लावून त्याला दोन शिट्ट्या देणार आहे. हे आलेत बघा चणे शिजलेत का नाही ते बघायला. दोन शिट्ट्याच बोलले होते करायला.
मस्त मस्त स्मेल आला, एक नंबर शिजलेला आहे.
आता काय गाळून घ्यायचे,
हम्म, सगळं ड्रेन करायचं आता, थंड करायचं ते. हम्म, आणि ओतून द्यायचं खालचं पाणी.
मग आता थंड करायला ठेवावं लागेल.
हम्म, थोडा वेळ
तर आता हे थंड करून घेतो. थंड झाले, इथे लसूण सोललेत, अजून जास्त नाही कमीच.
लसूण बस लसूण
आता हे काबुली चणे थंड झालेत. इथे आम्ही मसाले घेतलेत, लाल काश्मीरी मसाला, हळद, धना जिरा पावडर, घरातला तिखट मसाला आणि गरम मसाला. आता हे सगळं सर्व एकत्र
माझ्या हातच दाखव फक्त.
सर्व एकत्र करणार आहे. हे तांदळाचं पीठ मी बाहेरून विकतचं आणलंय आणि कॉर्नफ्लॉवर हे थोडं ॲड करून घ्यायचं आपल्याला आणि थोडंसं पाणी. आता हे पूर्ण हलवून घ्यायचे, सगळे मसाले एक करून घ्यायचे.
कलर बघा कसा आला मस्त.
हम्म
थोडं अजून पाणी टाकू, सगळ्याला लागला पाहिजे. थोडं मीठ टाक चवीनुसार. मीठ
हे मीठ घेतले अर्धा चमच, मग अशी एक चमच टाकले आहे मी चणा शिजवताना.
अजून थोडं पाणी ॲड केलं आहे, थोडं पातळ करायचं आहे, खूप घट्ट झालं होतं. आता बघा ही ग्रेव्ही पातळ करून घेतली आपण, त्यामध्ये हे काबुले चणे आता एकत्र करून घ्यायचे. पहिल्यांदाच ही रेसिपी बनवतोय.
एक जीव झाली पाहिजे. बघा असं झालं,
सगळ्याला लागलं, वाटाण्याला लागलं पाहिजे चण्यांना. आता चमचा घेतला, चमच्याने करतात एकत्र.
असं याला सगळ्याला लागला पाहिजे.
हम्म
किती छान दिसतंय.
हम्म प्रत्येक चण्याला लागला मसाला. आता
अद्रक लसूण पेस्ट राहिली का?
ह्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची विसरलो, ते आता टाकतोय. पहिल्यांदा करतो ना, त्याच्यामुळे जरा ही रेसिपी पहिल्यांदा करतोय, त्यामुळे गडबड होते. आता ह्याला आपण सगळं एकत्र करून घेऊया, म्हणजे पेस्टचं पण टेस्ट सगळ्या चण्याला लागले पाहिजे.
अगोदरच टाकला पाहिजे होता.
आता हे आपण काय करायचं हो, ठेवायचं आहे का हे?
आता आपण तेल गरम करूया आणि तेलमध्ये डीप फ्राय करायचं आहे आपल्याला.
हम्म
आणि असं लसूण घेतलेलं आहे, हे आता बघा हे झालं, हे डीप फ्राय करायचं. हे असे लसूण असंच न सोलता असं ठेवायचं, तर आपल्याला हे पण डीप फ्राय करायचं आहे, म्हणजे ते छान टेस्ट लागेल.
टेस्टी लागेल. कढईत मी तेल गरम करायला ठेवलंय, गरम झालं वाटतं. जरा एक हे टाकून बघा थोडंसं.
कारण काय
नाही जर अजून तापू दे, अजून हे करत नाही, म्हणजे अजून पूर्णपणे तेल तापलं नाही कडक. आणि इथं आमची भांडीवाली बाई इथं भांडी घासायला आली बघा परत, कशी उभी आहे बघा. जर साईडला हो, हात काढा बघा, किती टेबल लांब आहे आणि किती पाय पासून उभी आहे लांब. आता तेल पूर्णपणे तापले आणि हे बघा ह्यांनी आता सगळं एकत्र केलं परत आणि हाताने सोडतायत, एकामेकाला चिपकायला नको म्हणून.
बस
हम्म
हो जाणार जरा बस
आपण बघा खाली लागायला नको ना.
कमी कर.
आता पूर्ण डीप फ्राय होत आहे. लालसर कर करून घ्यायचं आपल्याला आता.
आणि थोडेसे असे लालसर झाले पाहिजे.
हम्म
आवाज आला, आवाज.
एवढे झालेत करून. आता यामध्ये काय करणार आहे हो?
आता आपण ना मिरच्या टाकूया आपण.
मिरच्या तडतडतील लांबूनच. हा ठीक आहे, तुम्हाला खाण्यासाठी
हो, मिरच्याने पण टेस्ट येते खायला.
आता भाजून मिरच्या साईडला ठेवते आणि लसूण
ते त्या दिवशी लयच भाजलेली. न काय हे करता डायरेक्ट न सोलता.
न सोलता गॅस हे करा, कमी करा. हम्म
ॲक्च्युली लसूण थोडा जास्त पाहिजे होता, आमच्याकडे कमी आहे थोडासा.
आहे भरपूर पण
मोठावाला पाहिजे होता, मोठावाला ॲक्च्युली.
Ups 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 असं एवढा तडतडायला लागला की बघा टेबलवरती
लसूण अजून हे झाला पाहिजे ना,
लसूण अजून भाजला म्हणजे डो डोळ्यावरती हात ठेवलं.
भाजला पाहिजे. डोळा महत्वाचा आहे. ते काय तुला दाखवतो.
हा बंद करून टाका ना, म्हणजे ते हो पचेल. हे कसं लसूण तडतडायला लागलं, उडायला लागलं ना, त्याच्या मी पटकन काढलं. आता परत टाकले तेलात, गॅस बंद केलाय टाकले, म्हणजे अजून शिजून निघतील ते लसूण. बोला.
हे बघा आपलं तयार झालंय.
हम्म
बघा, आवाज आहे काय बघा, असे कुरकुरीत झाले पाहिजे. हम्म, ठेव. हम्म.
ह्यांनी बघितली ही रेसिपी आज आणि घरी केली पण.
हम्म.
ते रेडी करून झालेलं आहे. ह्यामध्ये आता थोडा चाट मसाला टाकायचा आहे, थोडीशी अजून खट्टा मिठ्ठा टेस्ट यायला.
मस्त आपलं आपली रेसिपी तयार.
आता या रेसिपीचं नाव काय ते तरी सांगा मला.
ह्या चना कोळीवाडा, चना गार्लिक कोळीवाडा.
चना चना गार्लिक.
हां, फोटो काढूया.
तर बघा किती छान दिसते, खूप सुंदर दिसते,
खायला पण सुंदर आहे,
खायला पण टेस्टी एकदम, एक नंबर.
टेस्टी. फोटो काढतो. मिरची पाहिजे, मिरची.
चला आता यांना बघू, टेस्ट करू दे. काय मिरची खाताय?
हम्म. हम्म.
हम्म.
माव तू काय खाणार आहेस पहिलं सांग.
रुपा
तर या सर्वांनी खायला
मस्त लागतो.
मस्त लागते, टेस्ट करून बघू द्या तुम्हाला पण.
माव घे तुला नका.
तिला नको आहे. चिऊ नाहीये, चिऊ गेले ट्युशनला. चिऊ घरात नाहीये, चिऊ गेले ट्युशनला. ती आता येईल आठ वाजता. अजून आठ वाजायला म्हणजे पावणे आठ वाजलेत, आठ वाजायला टाइम आहे. मग ती आल्यानंतर मग तिची रिॲक्शन बघूया, तिला ही रेसिपी आवडते का आपण हे पण बघूया. काय तुझी ड्रॉइंग दाखव तरी, ड्रॉइंग जा उभी राहते ते मला दाखव ड्रॉइंग मध्ये काय काय. तर माव म्हणते तुझी ड्रॉइंग दाखवता, बघा तुझी ड्रॉइंग काय ती. माव काय काढले सांग आता. आ कुठं हाऊस आहे दाखव. मी उलटी बसले. हे हाऊस आहे, हे तू काढलंयस आणि हे पप्पांनी काढलंय ना. आणि हे कोण आहे? हे कोण आहे? कोण मी? तू कुठे आहेस दाखव, तू कुठे आहेस दाखव, तू कुठे आहेस या ड्रॉइंग मध्ये? आणि दीदी कुठे आहे? दीदी तू आणि मी. आणि पप्पा कुठे गेले? अच्छा आता पप्पाला काढणार आहेस. बापरे पप्पाचं डोकं किती मोठं काढलं, आता केस काढणार आहे पप्पा. ती केस बघा कसे काढते तुम्हाला. बस बस बस. हम्म डोळे पण बनवले. पप्पाला सगळ्यात मोठा बनवला हिने. अरे बापरे आयब्रो पण एक नंबर काढलं. आयब्रो पण काढते ती. स्माइली.
इयर इयर नाही काढलं, नोज नाही काढलं.
हे काय काढते? नोज काढला बघा तिने. तू काढ पप्पाची ड्रॉइंग. हा अच्छा हात पाय सगळे. पप्पा काय <laughs> पप्पा मम्मी तू काय किडा आहे काय आळीसारखे पाय काढले ते. छान आहे. तर मावची ड्रॉइंग बघा आता किती सुंदर आहे. सरळ करते हा. हे बघा, हे मम्मी, ही पप्पा आणि ही चू आणि ही माव असं बनवले. अच्छा ही तू आहे, सॉरी सॉरी मला वाट. अच्छा काटेवाली माऊ. अच्छा मग ही मम्मी पप्पा दीदी आणि माऊ. छान आहे. आता छुपवणार आहे ती. छुपव दीदीला दाखवायला ना. छुपव छुपव. ते ह्यांना मिरची खायची एवढी हे झाले ना.
मिरची मिरची लसूण, हा जो लसूण आहे ना त्याची खरी टेस्ट आहे बघा.
हम्म
तरी जास्त आपला व्यवस्थित भाजला नाही तर तेल उडवलं.
कसे उभे राहिले ते तुम्ही बघितलं ना टेबलावरती. आवडलं ना? हे मावच्या भावले बघा किती पडलेत तिथे. नुसती खेळणी खेळायला पाहिजेत तिला. तर चला आता आपण पण खाऊया.
हम्म मला वाटतं एवढं चांगलं नाही लागणार, पण खूप टेस्टी लागते आणि घरात बनवलं तर त्याच्यामुळे अजून टेस्टी लागतं. खरं तुम्ही बनवून बघा एकदा, खूप छान टेस्ट येते. असं वाटतं की आपण चिकन फ्राय कसं खातो तसं वाटतं. तर बघा आता चिव ट्युशन मधून आले. तर चिव ऐक ना, पप्पांनी काहीतरी बनवलंय, काय बनवलंय ते फक्त एकदा बघ, तुला आवडेल का बघ आणि टेस्ट कर. हे बघ इथं खाली डिश आहे, हे बघ.
मी खोललं माझं आहे ना.
हम्म. माऊ लगेच रडले. अगं माऊ थांब ना, दीदीला बघू दे ना खोलून. पप्पांनी पहिल्यांदा बनवलंय, म्हणजे आपण घरी पहिल्यांदा बनवलंय. तू कसं वाटतंय ते सांग,
मस्त आहे, मस्त आहे.
टेस्ट कशी आहे? मला चिकन आपण फ्राय करतो ना, सेम तशी टेस्ट आली की नाही?
कसं वाटतंय?
ही जी ड्रॉइंग आता ही परत ड्रॉइंग ड्रॉइंग दाखवते. तर चिव आज पप्पांनी खूप छान रेसिपी बनवली आणि मला पण खूप आवडले.
वाव,
हम्म, बहिणीच्या ड्रॉइंगला वाय म्हणायचं.
अच्छा तू आणि मी है
हम्म
इधर है.
कसं वाटलं शिव तुला?
मस्त एकदम.
आवडलं? म्हणजे परत बनवलं तर तू आवडीने खाशील?
बस.
ऑफकोर्स. <laughs> ठीक आहे ठीक आहे, खा खा खाऊन घे. तर आता चिऊ पण आले आणि चिऊनी पण खाल्लं, तिलाही भरपूर आवडलं आणि मलाही भरपूर आवडलं. सुरुवातीला मला वाटलं हे तर आपण लहानपणी खात होतो तसंच लागेल, पण टेस्ट केली ना एक नंबर लागली, एक नंबर लागली. आणि मला वाटलं की एवढं काही खास नाही, पण ठीक, एवढं मला तर खूप आवडलं, खूप म्हणजे खूपच आवडलं. आपण चिकन फ्राय कसं करतो आणि खातो, चिकन लॉलीपॉप असतं, चिकन असे छोटे छोटे पीस करून आपण खातो ना फ्राय करून, सेम ती टेस्ट आले, एक नंबर आहे. तुम्ही एकदा घरी करूनच बघा. आता आम्ही केलं तर आम्ही परत करू शकतोय, तर काय आवडलं, मुलींनाही आवडलं, मलाही आवडलं, सगळ्यांना आवडलं. तर तर आज आमचा चना कोळीवाडा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.